सांगली जिल्ह्यातील ऐतिहासिक गणेश विसर्जन मिरवणूक यंदा तब्बल 23 तासाहून अधिक वेळ सुरू राहिली. अनंत चतुर्थीच्या दिवशी एकूण 207 सार्वजनिक गणेश मंडळांच्या मूर्तींचे विसर्जन उत्साहात आणि शांततेत पार पडले. शनिवारी दुपारी छत्रपती शिवाजी मंडळाच्या मूर्तीपासून मिरवणुकीला सुरुवात झाली. या सोहळ्यात मिरज शहरातील 172, गांधी चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 31 तसेच मिरज ग्रामीण व सांगली शहरातील प्रत्येकी दोन मंडळांच्या मूर्तींचा समावेश होता. या दीर्घ मिरवणुकीत महाराष्ट्रासह कर्नाटकातून आलेल्या हजारो गणेश भक्तांनी सहभाग घेतला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली काटेकोर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. सोहळ्यादरम्यान शहरभर उभारलेल्या भव्य स्वागत कमानी हे प्रमुख आकर्षण ठरले.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज मिरज येथील अनंत चतुर्दशी मिरवणुकीचा बंदोबस्त पार पडलेला आहे. त्यामध्ये साधारण 240पेक्षा अधिक सार्वजनिक लहान मोठ्या गणेशोत्सव मंडळांनी विसर्जन ठिकाण गणेश तलाव या ठिकाणी आपल्या गणेश मूर्ती विसर्जित केलेल्या आहेत. संपूर्ण बंदोबस्त हा गणेश भक्तांनी, सर्व नागरिकांनी उत्साहात पार पाडलेला आहे. यामध्ये सांगली जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री घुगे सर, त्यासोबत अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर मॅडम यांच्यासोबतच 4 DYSP, जवळपास 16 पोलीस निरीक्षक दर्जाचे अधिकारी, 86 PSI आणि API दर्जाचे अधिकारी, 536 अंमलदार, 236 होमगार्ड्स, त्यासोबतच 9 स्ट्रायकिंग असा विस्तृत बंदोबस्त इलॅबरेट ह्यामध्ये लावण्यात आलेला होता आणि कुठल्याही प्रकारची कुठलीही विपरीत घटना न घडता हा बंदोबस्त सर्वांनी पार पाडलेला आहे. यामध्ये सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाकडून आम्ही सर्वजण मिरज येथील सर्व शांतताप्रिय नागरिकांचे आभारी आहोत. धन्यवाद.
अनंत चतुर्दशीच्या सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या माध्यमातून माननीय आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व व्यवस्था केलेली आहे. जवळजवळ 300 350 मंडळं घरगुती मंडळं होती. तसेच घरगुती गणपतीचं विसर्जन, तसेच क्रेनची व्यवस्था तळ्यावर दोन्ही बाजूला केली होती. तिथं जवळजवळ 80 ते 90 मोठे गणपतीचं विसर्जन झालं. यावेळेचं वैशिष्ट्य हेच म्हणावं लागेल की मोठ्या मूर्त्या खूप होत्या आणि त्यामुळं आज खूप उशीर झालेला आहे. आणि तसेच घाटावरही आम्ही व्यवस्था केली होती. त्यामध्ये कालचा जो अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं जवळजवळ 4-4.5 लाख लोक बाहेरून आत गणपती विसर्जनची बघण्यासाठी आले आणि पूर्ण शहरात कचऱ्याचं साम्राज्य होतं. जवळजवळ आज मला वाटतं 50 टन कचरा 5:30पासून आमच्या लोकांनी संकलित करून शहर प्रथमदृष्ट्या सगळं स्वच्छ ठेवण्याचा परिसर आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि यापुढे पुढचे 2 दिवससुद्धा संपूर्ण शहर स्वच्छता करून आम्ही ठेवणार आहोत. धन्यवाद.
मिरजेच्या 116 वर्षांच्या परंपरेला साजेसा जल्लोष आणि शांततेचा मिलाप यावर्षीही अनुभवायला मिळाला. शेवटचा विसर्जन मान मिरज शहर भोई समाजाच्या ओम गणेशोत्सव मंडळाचा आणि त्यानंतर पोलिसांच्या गणपतीचा होता. बाप तो बाप रहेगा या गाण्यावर भाविकांनी जल्लोषात नाचत विसर्जनाची सांगता केली.